जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव केडगाव. केडगाव मे दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील मार्केट यार्ड केडगाव पुणे यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील केडगाव, जिल्हा पुणे.
ठीक आहे. पुढे 3000, 4000, 41, 42, 85, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 5500. मग ठीक आहे. 1500, 1600, 1700, 1800, 1900, 2000, 2100, 500, 3000, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 3800, 38, 25, 38, 50, 3850. ठीक आहे ना?
10ला एक घ्या.
33, 34, 35, 36, 37, 3800, 3800. ठीक आहे ना? 1000, 2500, 2600, 27, 28, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3400.
नंतर चार घ्या.
1400, 1500, 1800, 1900, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 27, 2800, 2800. ठीक आहे, ठीक आहे.
11ला 8.
2500, 2800, 2900, 3000, 3500, 3800, 3900, 4000, 4000, 4050, 41, 42, 43, 43. ठीक आहे. 700, 800, 900, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500, 3600, 3700, 3800, 3800. 3000, 3500, 3800, 3900, 4000, 41, 42, 85, 47, 48, 48. मग ठीक आहे. 43, 44, 4400, 4000, 3500, 3800, 3900, 4000, 41, 42, 43, 44, 4400. डबल सी करा.
31ला 1.
मुकुल मुकुल खाली मुकुल भैया. 2000, 3000, 4000, बस हो गया. 5000, 6000, मग डबल सी करा.
31ला 2.
2000, 2500, 2800, 2900, 3000, 31, 32, 33, 3400, 3500. केपी करा.
32ला 4.
हे डबल सी केलं ना एक. 2000, 3000, 3100, 3200, 3500, 3800, 3900, 4000, 41, 42, 43, 44, 4400. डबल आपलं केपी करा.
32ला 1.
डबल सी करा, डबल सी. 1500, 1800, 1900, 2000, 2500, 2800, 2900, 3000, 31, 32, 35, 36, 34, 3800, 3800. केपी का डबल सी करा.
33ला 1.
2000, 2500, 2800, 2900, 3000, 3000. केपी करा.
34.
2000, 3000, 3500, 3600, 3800, 3900, 4000, 4000. डबल सी करा.
3 घ्या.
4000, 41, 42, 85, 46, 47, 48, 49, 50, 5000 रुपये. डबल सी करा. काटो भाई.
34ला 4.
4000, 5000, 6000, 61, 62, 63, 64, 65, 6500. डबल सी करा.
35ला 13.
कलर वाला का हो, ही कुठं आहे याला? दाखवा बाजार लगेच. कुठं? 2000, 2100, 2200, 2500, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 85, 46, 47, 48, 49, 50, 51. घे. 2000, 2100, 2200, 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000, 3100, 31, 31, 50, 2200, 2500, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500, 3600, 3700, 3800, 39, 4000, 4100, एक
3.
2000, 2100, 2200, 2500, 2800, 2900, 3000, 3500, 3800, 39, 4000, 41, 42, 85, 41, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 5500, डबल सिक्स, 1300, 1400, 1500, 1600, 1700, 1800, 1900, 2000, 2000 ठीक करा. 1500, 1600, 1700, 1800, 1900, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2400 ठीक करा. गाड़ी का तिकीट बिठा दूंगा शाम को. हाँ, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000, 3000 ठीक करा. 2000, 2500, 2800, 2900, 3000, इसको काटो. 1500, 1800, 1900, 2000, 2100, 2200, 2500, 2800, 2900, 3000, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 3800, 39, 4000, 4000 ठीक करा. हे कोणी इकडची इकडे आली बरं काही कोणाचंही 3500, 3600, 3700, 3800, 39, 4000, 41, 42, 85, 46, 47.